sangola येथील burning कारचा व्हिडिओ आला समोर. नागपूर रत्नागिरी या राष्ट्रीय महामार्गावर sangola येथील सुतगिरणीजवळ कारने अचानक पेट घेतला. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी कारला नेमकी कशामुळे आग लागली याबाबत सविस्तर माहिती मिळू शकली नाही. दरम्यान अग्निशामक विभागाने घटनास्थळी पोहोचून आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत निम्मी कार जळून खाक झाल्याचं नागरिकांनी सांगितलं. मंगळवारी सतरा फेब्रुवारीला रात्री साडेआठच्या सुमारास राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे सहासष्ट वरील sangola सुतगिरणीसमोर एम एच दहा ए डब्ल्यू पासष्ट सतरा क्रमांकाच्या tata कंपनीच्या कारनं अचानक पेट घेतला होता. याबाबतची माहिती sangoल्यात वाऱ्यासारखी पसरली होती. sangola नगरपालिकेच्या अग्निशामक विभागाने त्या ठिकाणी तात्काळ जाऊन ही आग विझवण्याचा प्रयत्न केला होता. तोपर्यंत समोरून कारने पेट घेतला होता. आगीचा तांडव कारच्या पाठीमागे पोहोचेपर्यंत अग्निशामक विभागाच्या कर्मचाऱ्यांनी प्रयत्न करून आग विझवली. लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न केल्यामुळं पुढील होणारा धोका टळला होता. अग्निशामक विभागाच्या गाडीचा चालक संतोष सरगर व फायरमॅन अखिल काजी यांनी तत्परता दाखवली, अन्यथा पुढे मोठा अनर्थ झाला असता असं देखील प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. ताज्या अपडेटसाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.